सर्वदा करता
दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर ओटी शेंदुराची, कंठी गळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री राजमूर्ती, दर्शन मात्रे मन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुणझुणती नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री राजमूर्ती, दर्शन मात्रे मन स्वप्ने मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाहे सदना, संकष्टी पावावे निवारी रक्षावे सुरवर वंदना.
जय देव जय देव मंगलमूर्ती ओ श्रीराजमूर्ती, दर्शन मात्रे मन श्रवणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
गणपती बाप्पा
मोरया. मंगलमूर्ती मोरया.
गौरम करुणावतारम संसार सारम सदा वसंतम. आज आपल्या जामनेर नगरीमध्ये भारतीय जनता युवा मोर्चाचे प्रदेशाचे अध्यक्ष आदरणीय अनुपदादा मोरे यांचं आगमन झालेलं आहे. संपूर्ण महाराष्ट्रभर ते संघटनेच्या बळकटीसाठी त्या ठिकाणी स्वतःचा प्रवास करत आहेत आणि आज आज जामनेर शहरामध्ये आपल्याकडे आलेले आहेत. त्यांच्यासोबत आपले महामंत्री योगेशदादा या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे उपाध्यक्ष आदरणीय चंद्रशेखरजी अग्रवाल, आदरणीय किरणजी बोराडे, आदरणीय दादा, आदरणीय आमच्या ताई प्रदेश सचिव भैरवीताई, त्याचप्रमाणे प्रदेश सचिव अमितजी कुठे आहेत? प्रवास त्या ठिकाणी करत आहेत आणि एकच उद्देश घेऊन त्या ठिकाणी निघालेले आहेत की संघटनेचं बळकटीकरण हे गाव पातळीपासून ते शहर पातळीपर्यंत व्हावं. गावातला प्रत्येक युवा, प्रत्येक समाजाचा युवा, प्रत्येक धर्माचा युवा हा युवा मोर्चाशी त्या ठिकाणी जोडला जावा, याकरता अनुपदादा सतत त्या ठिकाणी संघर्ष करत आहे. आणि सांगताना आनंद होतो आहे. एक अभंग आहे तुकाराम महाराजांची, अर्थविन पाठांतर कसाय करावे, व्यर्थेची मरावे भोकुनिया, भोकुनिया काय वेगी अर्थ पाहे अर्थ रूप राय होऊनिया. अनुपदादा संघटनेशी एकरूप झालेले आहे. ते पाठांतर करत नाहीये, ते ग्राउंड लेवलला त्या ठिकाणी प्रवास करून संघटनेचं बळकटीकरण करत आहे. आणि म्हणून शहरापर्यंत त्या ठिकाणी आता निश्चितच युवा मोर्चाचं संघटन त्या ठिकाणी बळकट होणार आहे. पद का अंतिम लक्ष्य नहीं है सिंहासन पे चढ़ते जाना, सब समाज के लिए साथ में आगे है बढ़ते जाना. या अनुषंगाने अनुपदादा त्या ठिकाणी प्रवासाच्या माध्यमातून युवा मोर्चाचं बळकटीकरण करताय. आणि आम्हाला आनंद हा आहे की आमच्या जिल्ह्यामध्ये ज्या वेळेला अनुपदादा आले, त्यांचं समजा थोडंसं महाराष्ट्रावर प्रवास असल्यामुळे थोडंसं व्यस्त असल्यामुळे थोडंसं अस्वस्थ होतं त्यांना, पण तरी सुद्धा त्यांनी सांगितलं मी प्रत्येक गाव खेड्यापर्यंत जाईन, प्रत्येक शहरापर्यंत जाईन, प्रत्येक शाखेचं उद्घाटन करीन, एकाही करत नाही. आणि अनुपदादा तुमची रास आहे मेष राशीमध्ये नंबर 1 रास आहे आणि नाव त्यामध्ये युवा मोर्चाचं काम ही एक नंबरच होणार आहे अशी आम्हाला गॅरंटी आहे. एवढं बोलतो, थांबतो. जय हिंद.
मी एकच सांगेल सगळ्या युवा मोर्चा आपल्या पदाधिकाऱ्यांना, 11 ऑगस्टपासून नियुक्ती आली आणि आम्ही सगळी प्रदेश युवा मोर्चा टीम पूर्ण महाराष्ट्रामध्ये फिरतोय. तुमच्या सगळ्यांशी संवाद साधायला आणि तुमच्याकडनं एक शब्द घेऊन द्यायला मी इथं आलो. 2 महिन्यावर आपली विधानसभेची निवडणूक आहे.
आणि 2 महिन्यानंतर विधानसभेच्या निवडणुकीला आपले आदरणीय देवेंद्र भाऊ असतील, बावनकुळे साहेब असतील, आपले गिरीश भाऊ असतील, या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली युवा मोर्चाने या 2 महिन्यात आपल्याला असं काही काय करायचं आहे की आपल्यापासून लांब गेला जो युवक असेल वेगवेगळ्या जाती धर्माचा, त्या सगळ्यांना एकत्रीकरण करून भारतीय जनता पार्टीची सत्ता आणि भारतीय जनता पार्टीचा मुख्यमंत्री होण्यासाठी आपल्या युवा मोर्चा सिंहाचा वाटा असला पाहिजे. ज्या दिवशी गिरीश भाऊ किंवा देवेंद्र भाऊ किंवा बावनकुळे साहेब म्हणतील की भारतीय जनता पार्टी सत्ता आली, तर त्यांच्या तोंडात हा शब्द निघाला पाहिजे की या सत्तेमध्ये युवा मोर्चाने सिंहाचा वाटा उचलला होता, तरच आपलं युवा मोर्चा काम सफल राहील. एवढं तुमच्या सगळ्यांना अपेक्षा धरतो आणि थांबतो. जय श्रीराम.